मित्रांनो, संपूर्ण अंधार पडलं इथं, तुम्ही बघू शकता. शेळींनी खरंच आलेले. हे दादा सकाळी अंधार पडल्यापासून आले, आता इथपर्यंत इथं अंधार पडला मित्रांनो, म्हणून त्यांना इथं ना किमती पण त्यांना सोयीस्कर भेटलाय साहेबराव त्यांच्याकडं. आता या 10,200 मित्रांनो पाठी दिल्या आहेत. अंधारात तुम्हाला दिसणार नाही, पण मित्रांनो त्यांनी 40 पाठीमधून त्यांनी फक्त या 15-16 पाठी त्यांनी काढलेल्या आहेत. खाली पण पाठी आहेत, तुम्ही बघू शकता. इकडं हाय माल भरपूर आहे, पण आता व्हिडिओ पाहायचा शूट करता येणार नाही असो काही. घ्या पुढे घ्या, घ्या घ्या पुढे घ्या, पुढे घ्या. हा व्यवस्थित पाशी वगैरे लागेल बघून घ्या. मित्रांनो केव्हापासून आले दादा? सकाळपासून आले ते. त्यांच्या जे संगती आहेत, हे संगती दोघी व्यापारी आहेत दादा, त्यांनी सौदा सगळं त्यांच्या हाताने चॉईस केलं, सौदा चांगला घडवून दिला. नाही हो, दलाली वगैरे काहीच नाही, त्यांचे एकदम जोडीदार आहेत, कुठल्याही प्रकारची दलाली वगैरे काही नाही त्याच्यात. झालं व्यवस्थित झालं. हो चला झालं घ्या. टोटल किती आहे? 16 आणि ते 10 26. हा हो मित्रांनो, क्वांटिटीमध्ये घेतल्यावर 100% कमी होतं. आता पाटींचा देखील जीव वाचतो, हा विषय मेन आहे. हा पाटींचा पैसा वाढता येते मित्रांनो. ही समजा 20ला म्हणजे 19,500ला आहे, सॉरी 19ला आहे, आणि हा 10,200ला, हे 19ला आहे. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 28 फेब्रुवारी 2025 रोजीची सायबू रावते यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी ही चाळीसगावला जात आहे. तुम्ही बघू शकता, आम्ही गाडीमध्ये बसलोय. नमस्कार शेठ,
राम राम.
किती शेळ्या आपल्या गाडीमध्ये?
81.
81 शेळ्या,
40 एक पाट आहे आणि 8 बकरे आहेत.
41 पाट आहेत, 38 बकऱ्या आहे. गाबणी किती?
आपले दोन दोन दोन.
सगळ्या गाबणी, बकरं फक्त 2 धरल्या. बरं, पाटींची क्वालिटी कसं काय आहे?
चांगली आहे.
चांगली आहे का? बरं, आज बराच उशीर झाला आपल्या गाडीला.
मग गाडी आज बंद पडली आपल्या, काय काय करावं?
बरं बरं मित्रांनो, आज नवापूरमध्ये भरपूर जाम लागला होता, त्याच्यामुळे गाडी भरपूर ही लेट आलेली आहे.
हां,
तरीही मित्रांनो, त्यांचं जे भरोशाचं कस्टमर आहे ते तिथे थांबलेलं आहे त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, कस्टमरला ज्या शेळ्यात गाडीमध्ये आपण जो व्हिडिओ काल दाखवला होता यांची गाडी येते असं, त्याच्यामध्ये मित्रांनो जी क्वालिटी होती कस्टमरला खूप आवडली. खूप लांबून लांबून त्यांना कॉल देखील आले त्या क्वालिटीसाठी. तर आता एक कस्टमर आलेले आहे ज्यांचा कच्चा पक्का व्यवहार हा झालेला आहे, पण तरी समोर येऊन त्यांचं म्हणणं की तुम्ही समोर या, समोर आल्यावरती आपण व्यवहार घडवू. तर हा व्यवहार तरी झाल्यासारखा आहे, तरी आपण जाऊ समोर, कसं काय व्यवहार घडतो काय तुम्हाला संपूर्ण बघायला भेटेल व्हिडिओच्या माध्यमातून. आणि क्वालिटी कसं काय मित्रांनो, क्वालिटी 100% पूर्ण आता बुकी असणार आहे, कारण की भरपूर गाडी लेट झालेली, क्वालिटी बुकी आहे, कालच्या बकऱ्या भरलेल्या आहेत.
गाडीचा बकरा भरलाय.
तरीही मित्रांनो क्वालिटीची हाईट बघायची, लांबापणा बघायचा शेळींचा मित्रांनो, तुम्हाला बघायला भेटेल. आणि 100% थोडं चालल्यानंतर पण तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला व्हिडिओ संपूर्ण बघा.
मित्रांनो, हे बघा, आता गाडी उतरते, कस्टमर देखील आलेले आहेत. तर संध्याकाळचा टाईम आहे, तुम्ही बघू शकता. कुठलं गाव तुमचं?
गेवराई, बीड.
बीड गेवर आहे. बरं, सकाळपासून आलेत?
सकाळी 8ला.
अच्छा, गाडी बरी लाईट झाली.
गाडी आता ती रस्ते खराब झाल्यामुळे टाइम लागला ना.
हां, बरोबर.
सकाळी 8ला आलो आम्ही.
हो, तर मित्रांनो घ्या. हो, येऊ द्या.
बहुत टाइम लगा दिए वो.
तर मित्रांनो, चला, क्वालिटी बघा आता. मित्रांनो, खूपच ओरिजिनलमध्ये भुक्या शेळ्या. मित्रांनो, सकाळी 10ला येणारी गाडी ही संध्याकाळी मित्रांनो तुम्ही बघू शकता 5:30-6ला येते. तुम्ही याच्यावर अंदाज लावून घ्या मित्रांनो, शेळ्या खूप भुक्या आहेत. तरी पण बघा, शेळींची पोझिशन बघा तुम्ही इथं उतरल्यावर.
बघ बघ पाय बघ.
हे बघा शेळ्या, हे बघा, गड्डे लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
ए पाय तो तो पाय.
हे बघा, आता त्या पाठी देखील 41 पाठी आहेत, 38 शेळ्या आहेत. हे बघा,
पाठी पाठी.
हे पाठी बघा, टोटल 41 पाठी मित्रांनो. ही बघा, ही केवढी मोठी शेळी आहे. ही बघा, ही ही पण बघा. ही बघा, टोटल मित्रांनो जवळपास 40, 80, 81चं माप आहे. इकडे ना दादा, बकरा उड्या मारते. हे बघा पाठी, पाय भरून आले बकरींचे उभं राहून राहून. हे बघा पाठी, हे बघा, हे बघा पाठी, हे बघा पाठी. ओ, इथं पाठ बस.
हे बघा,
झाला का?
उतरल्या मित्रांनो सगळ्या. वरती अजून काही आहेत पाठी दोन चार. इकडे बघा, आता खाली उतरल्या मित्रांनो. शेळ्या भरपूर भुक्या आहेत. उतरता उतरता त्यांना काहीतरी खायला पाहिजे. तुम्ही बघू शकतात. तिकडे धावण बांधणं चालू आहे. दादा आता पाठी वगैरे काढताय. बघू त्यांना पाठी घ्यायच्या, शेळ्या घ्यायच्या, काय काय घ्यायच्या. हो, अभी पकडो दादा, वो वाली व्हाइट वाली देखो, वो बाला, वो ये व्हाइट वाली, वो मान में पट्टा उसी देखो आगे जा रही हो. हाँ, वो वाली पकड़ो. हाँ, उसके बाद ये वाली इधर की भी पकड़ो, ये वाली, ये मोर कानी, ये कान में सफेद है ना इसकी, ये दोनों पकड़ लो. मित्रांनो, पाट्या आहेत चांगल्या, फक्त विषय असा आहे त्या लपकून गेल्या त्या, म्हणजे भुक्या झाल्या. मित्रांनो, याच्यात काही शेळ्या आहेत.
आमचा विचार करा.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 शेळ्या मित्रांनो.
सकाळी 8 वाजता आलेलो होतो आम्ही आणि पुन्हा डबल यावं असं करा.
आणि 16 पाटी का 17 पाटी? 16 पाटी मित्रांनो.
आम्ही व्यापारी आहे.
10 शेळ्या,
तुम्हाला बोललो ना.
नाही नाही, बोला ना, बोला ना.
आमच्या समोर काही म्हणलंच नाही तुम्ही.
10 शेळ्या. पहिला पाशी लागली होता.
माल तसा नाही आहे मामा, माल बघून बोला.
आपलं ते घरी पाहायचं ते काय हे नाही का?
तर मित्रांनो, हा इथं सौदा. याच्यात आहेत शेळ्या. बघा, उभी करा हे बघा.
काय काय म्हणतो?
टोटल 10 शेळ्या आहेत.
तुम्हाला दोन रुपये राहते ना, आम्हाला पडून असं हा तुम्ही सांगा, हे सांगा, हे सगळे आपल्या घरच्यासारखी माणसं इथं होय.
आमचं आमचं तुम्ही सांगितलं ना, तुला 22 बोललो, 25 बोललो ते
हां, बरोबर.
नाही, त्या दामात शेळ्या नाही मामा.
तो तुम्हाला फोन 22 बोलतो. आता हे 22 बोललो. आता हे शेळी आहे, हे शेळी आहे.
त्या दामात कोणती शेळी? एक शेळी आहे त्याची त्या दामात तुम्ही ती ओढून आणली शेळी तेवढीच.
कोणती शेळी ही?
हा, बाकी शेळ्या दाम नाही.
आणि या मसाला या
या आहेत
चिकावर शेळ्या आहेत, त्यांना सांभाळायचं किती?
आणि या इथे 25 म्हणजे या इथे या इथे 25 शेळ्या मध्ये
मामा, हे दोन तीनच शेडाचं हे.
नाही का?
आम्ही ते कसं बोललो आता ते भाऊ आता
दादा, शेळ्या भुक्या आहेत.
सांगतो ना मामा.
नजर चोरून दोन्ही सांगू नका, व्यवस्थित मागा, काय टेन्शन नाही.
शेळ्या बुके आहे मग हा. पाच सहा शेळ्या. या भीती नाही ना.
तुम्हाला सांगू का, या अशा शेळ्या आहेत का तुमची जिथून मी 16-16 हजार नेतो. नाही नाही, मला सांगा तुम्ही, पण मला वापस जावं लागणार, बाकी काय नाही.
पण जास्त सांगितलं तुम्ही.
मित्रांनो, आता 10 शेळींचा सौदा केलेला आहे. शेळ्या मित्रांनो फक्त थोड्या लपकून गेल्या आहे प्रवासामध्ये, नंतर शेळ्या क्वालिटीच्या काढलेल्या आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो कस्टमरांच्या देखील मनात बसत नव्हत्या. मित्रांनो, थकव्यामध्ये शेळ्या कासे देखील आवरून घेतात.
दोन पिल्ले तिला
2 दिवसामध्ये या शेळ्या पाहायच्या कामाच्या आहेत.
गावनी शाळा आहे पुढे.
तेच कस्टमर फोन करतील, सांगतील की आकाश भाऊ शेळ्या खरंच एक नंबर निघाल्या असं. तर तुम्ही बघू शकतात सकाळपासून ते दादा उभे इथं आहेत त्यांच्या नावावरती, म्हणून त्यांना या शेळ्या 19 प्रमाणे दिलेल्या आहेत. नंतर मित्रांनो या शेळ्या खरंच 20ला पण नव्हत्या. तुमचं गावाचं नाव सांगा प्रॉपर.
आमचं चकलांबा, गेवराई तालुका, बीड जिल्हा.
चाकलांबाळा. बरं, कशा झाल्या या?
या 19 नाही.
19ने. बरं, आता पाटींचा सौदा करायचा तुम्हाला.
पाठी सावध करू ना.
हो, या पाटी पण काढल्या मित्रांनो 16-17. तर शेळ्या खरंच क्वालिटीच्या काढल्या, तुम्ही बघू शकतात. त्यांना सगळ्या एवढा अंधार जरी पडलं मित्रांनो, पण त्यांनी एक एक गोष्ट त्यांच्यासमोर कोणी सोबत आणलेले त्यांनी.
इकडे या जवळ.
तर दात कासी सगळ्या गोष्टी त्यांना चेक करून दिलेल्या आहेत इथं.
9,000 आहे.
असून दे, काय होईल तो होईल.
चला, हे बघा.
होय.
ते काय झालं रे, ते व्हिडिओ मध्ये ना आपलं थोडं वेगळं आपलं सकाळ बोलणं तेच आहे ना.
यांना घरी नेऊन चार नाही.
मित्रांनो, संपूर्ण अंधार पडलं इथं, तुम्ही बघू शकता. शेळींनी खरंच आलेले. हे दादा सकाळी अंधार पडल्यापासून आले, तर आता इथपर्यंत ना इथं अंधार पडला मित्रांनो, म्हणून त्यांना इथं ना किमती पण त्यांना सोयीस्कर भेटलाय साहेबराव त्यांच्याकडे. आता या 10,200 मित्रांनो पाठी दिल्या आहेत. अंधारा तुम्हाला दिसणार नाही, पण मित्रांनो त्यांनी 40 पाठीमधून त्यांनी फक्त या 15-16 पाठी त्यांनी काढलेल्या आहेत. खाली पण पाठी आहेत, तुम्ही बघू शकता. इकडे हाय माल भरपूर आहे, पण आता व्हिडिओ पाहायचा शूट करता येणार नाही. असो काही
शाळा आपण बोली
घ्या बरं, कोण आहे हा?
नाही.
घ्या पुढे घ्या, घ्या घ्या पुढे घ्या, पुढे घ्या.
ए भैया, धर. हा, ए भैया.
हा व्यवस्थित हा, पाशी वगैरे लागेल बघून घ्या. मित्रांनो केव्हापासून आले दादा? सकाळपासून आले ते.
यांचं घ्या पाहुणे.
त्यांच्या जे संगती आहेत, हे संगती दोघे व्यापारी आहेत हे दादा, त्यांनी सौदा सगळं त्यांच्या हाताने चॉईस केलं, सौदा चांगला घडवून दिला.
व्यापारी पण दलाली फिलेल काही नाही असं स्पष्ट माणसं होय.
नाही हो, दलाली वगैरे काहीच नाही, त्यांचे एकदम जोडीदार आहेत, कुठल्याही प्रकारची दलाली वगैरे काही नाही त्यात.
हा,
झालं व्यवस्थित झालं. हो चला झालं घ्या.
चला.
टोटल किती आहे? 16 आणि ते 10 26. हा हो मित्रांनो, क्वांटिटीमध्ये घेतल्यावर 100% कमी होतं.
26 नाही.
आता पाटींचा देखील जीव असतो, हा विषय मेन आहे. हा पाटींचा पैसा वाढता येते मित्रांनो. ही समजा 20ला म्हणजे 19,500ला आहे, सॉरी 19ला आहे, आणि हा 10,200ला, हे 19ला आहे.
कोरड्यावर नाही जमणार भैया ते.
तर सौदा आहे. आता गाडी बघा, गाडी आलेली आहे.
गाडी लॉक कर बरं का.
एवढं बरं आहे, दिवसा शेळ्या चेक केलेल्या आहे सगळ्या, काही टेन्शन नाही. आता बाकी इथून त्यांचं म्हणजे आता नशीब कसं, शेळी माती असते मित्रांनो, माती म्हणून दिली जाते शेळी, माणसाचा भरोसा नाही काही गोष्टीचा. आता असो, पण त्यांना क्वालिटी चांगली काढून दिली. आता सगळं अंधारा पडलं, बाकी व्हिडिओ तुम्हाला उद्या शूट करून दाखवेल मी लागलं तर. आता अंधारा पडलेलं आहे, पण त्यांना क्वालिटी वगैरे सगळं एक नंबर चमकची काढून दिलेली आहे, काही टेन्शन नाही. गेवराई तालुका आहे, जिल्हा बीड आहे त्यांचावाला. मित्रांनो काल गाडी यायला संध्याकाळ झाली होती, तरी आपण रात्रीचा शूट जेवढा दिसला तेवढा काढलेला आहे. लाईव्ह सौदा वगैरे आपण घेतला. काल त्यांची जी बोनी आहे मित्रांनो, खूप चांगल्या भावात यांनी शेळ्या दिलेल्या आहेत. खूप चांगला बेस्ट दाम पाठींना पण आणि शेळींना पण लावला आहे. आता मित्रांनो सेम तशीच क्वालिटी रात्रीच्या याच्यामध्ये मित्रांनो अजून भरपूर शेळ्या क्वालिटीच्या तुम्हाला इथं बघायला भेटत आहे. आता मी इथं आलेलो आहे तरी यांनी काही शेळ्या दिल्या म्हणे मी येण्याच्या अगोदर. तर त्यांच्या टोटल गाडीत शेळ्या किती होत्या आपण त्यांना संपूर्ण माप विचारू. कितल्या माप होतं आपल्या गाडीत, किती माप होतं? 80 होतं. 80 पैकी आपण काल 10 शेळ्या
10 शेळ्या आणि 14 पाटी दिल्या.
14 पाटी, नंतर 2 पाटी त्यांनी कमी केल्या का?
हो, 2 पाटी कमी केले, पैसे नव्हते त्यांनी जवळ म्हणून कमी.
बरं बरं मित्रांनो, सौदा जरी 16 पाटींचा होता तरी 2 पाटी कमी करून घेतल्या, काय टेन्शन नाही. पैशावरती असतो मित्रांनो, कसा बजेट असतो काय नाही. तरी 10 शेळ्या काल आणि आज किती शेळ्या दिल्या सकाळी?
आज बी 10 गेल्या.
आज पण 10 गेल्या, म्हणजे 20 शेळ्या आपण दिल्या.
अजून 20 शेळ्या पडलेल्या अजून.
अजून 20 शेळ्या आपल्याकडे मित्रांनो अशा क्वालिटीच्या तुम्हाला शेळ्या इथं बघायला भेटेल. बघा आता काही शेळ्यांचे गड्डे लागलेले आहेत, काही आहेत थोडे लेट, पण मित्रांनो गाबणी शेळ्या आहेत. माप बघा, उंच पूर्ण जाड आणि डबल हड्डी माप मित्रांनो.
तुम्हाला बघायला भेटेल. शिंगडी बघा तुम्ही शेळींची शिंगडी देखील एक नंबर क्वालिटीची, उंची भारी आहे, अंगावरती चमक आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अजून याच्या व्यतिरिक्त तिकडे काही पाटी आहेत, पाटींचे पण तुम्हाला दावण बांधून दाखवणार आहे.
शॅम्पू आणा.
पाटींचे पण दावण तुम्हाला बांधून दाखवू. हे बघा, मला थोडं कशी दाखवा.
नाही भैया, नाही का मैं
हे बघा,
बाद में करता बोल
हे बघा, इकडून दाखवा, इकडून या साईडने दाखवा, या साईडनं, या साईडने दाखवा.
हे पाय गाव अशी ना. हे गाव आहे बा.
चल, हे बघा मित्रांनो, पूर्ण गाबणी आहेत. आता हे बघा, पूर्ण म्हणजे माया अंगावर तुम्हाला समजेल मित्रांनो, पक्के गाबणी आहेत, काय टेन्शन नाही. बघा गड्डे सोडले बघा, हिला घाण चालूच आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर इकडे बघा मित्रांनो, ही पण बघू शकता तुम्ही. हो, हे बघा, हे पण पूर्ण गाभण आहे, गड्डे लागलेले बऱ्यापैकी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इकडे बघू शकतात. जे ते मित्रांनो समोर तुम्हाला दाखवतोय, याच्यात काय कुठल्याही प्रकारची लपालपी काहीच नाही. जे समोर दिसतंय तुम्हाला तेच तुम्हाला इथं पण बघायला भेटेल, बघू शकता तुम्ही. हे पण बघा, हो, इकडे ही बरोबर, इकडे ही, हे बघा मित्रांनो, गड्डे लागलेले आहेत व्यवस्थित, काही टेन्शन.
सगळे जेवण पाण्या द्या.
सोडून सोडून दाखवा बरं मला मित्रांनो. बघा, फक्त मोजून दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. बघा ही पाड बघा, त्याच्यानंतर पहा कशी क्वालिटीची पाड आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आता ही इकडे पाड बघा, ही पाट पण बघा मित्रांनो, ही पण पाटच आहे मित्रांनो, मोजून दुसऱ्या वेतामध्ये आता जाणेल ती. त्याच्यानंतर इकडं बघा, ही का, हा मित्रांनो, ही बघा, इथं तुम्ही कलरवरती जाऊ नका, हिला शिंगा नाही आहे, पण खाली कासावर तुम्हाला समजेल.
ती पहिले तिची सोड ना आता बघा पाहतो ना.
त्याच्यानंतर ही बघा इकडे, ही पण बघा मित्रांनो, गाबणी.
गापणी पण उभे गापणी पण सगळे
कापणी का?
ही बघा, ही गोलवाड, गोलवाड बघा मित्रांनो, जाऊ द्या सोडा.
पिल्ले नाही द्या काल पैसे आहे द्या.
ही बघा गोलवाड बघा, माप उंच पूर्ण जाड माप आहे मित्रांनो. ही बघा एकदम छोटी शिंगडी, कान बघा केवढे लांब कान, अंगावरती चमक बघा. हे पण बघा मित्रांनो, एकदम गोड्याचे बच्चे, क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त येते, तुम्ही पाहू शकतात. हे बघा, थोडं लेट असले मित्रांनो चालेल, फक्त क्वालिटी घेताना चांगली क्वालिटी घ्या, उंच पूर्ण माप घ्या.
हमरे दोनों चलो रे आपको का पैसा तो नाही धरता.
बघा हे पण माप कसं आहे मित्रांनो, अजून पण म्हणजे 20 शेळ्या दिल्यानंतर तुम्हाला खाली माप बघायला भेटतं. बघा गाडीमध्ये टोटल फक्त 38 शेळी होती मित्रांनो. हे बघा, हे पण क्वालिटी काही मागच्या गाडीची असतील थोड्याफार, हे पण बघा माप मित्रांनो. सगळं सगळं चांगलं माप तुम्हाला बघायला भेटतंय. आता तुम्हाला पाटी पण दाखवतो, बऱ्याच लोकांच्या पाटींसाठी पण कॉन्टॅक्ट कॉल होते, तर पाटी काल देखील काही पाटी दिलेल्या आहेत, त्या पाटी पण तुम्ही सौद्यामध्ये पाहिल्या. आज पण तुम्हाला काही पाटी बघायला भेटेल दावणीवरती. मित्रांनो या संपूर्ण पाटी आहेत, याच्यामध्ये काही आदत आहेत, काही दोन दात आहेत, तुम्हाला बघायला भेटतील.
दुधात जाते काही.
हां, काही दुधा दात आहे, काही दोन दात आहेत. तर पाठी मित्रांनो आज जरी बोकड सोडला तरी या पाठी लागणार आहेत, पण नेहमी व्यापारी बी काय सल्ले देतात की 2-4 महिने अजून त्यांना तुम्ही थोडं थांबू द्या, म्हणजे मित्रांनो हे वाप जेणेकरून हे जे माप आहे हे माप मोठं होतं, त्यासाठी मित्रांनो अजून हे जे पाठी घेतल्या आणि जर समजा तुम्ही आता एप्रिल मेपर्यंत नाही लावले, मेपर्यंत आपल्यानंतर पावसाळ्याच्या तोंडाला तुम्ही भरवल्या तर मित्रांनो ह्याच ज्या पाठी ह्या एक नंबर असं उंच पूर्ण माप मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल. आता याच्यामध्ये बऱ्यापैकी पाठी दोन दोन दात आहेत, पण अजूनही त्यांनी त्याच्यामध्ये बोकड सोडलेलं नाही आहे. नंतर नॉर्मली आपली जी गावरानी शेळी दोन दातमध्ये आपल्याकडे ती शेळी जणून जाते, पण मित्रांनो त्यांचं जे काठेवाडी शेळी पालन आहे हे असं जसं चार दातमध्ये ते शेळी भरवत असतात आणि मग ती शेळी सहा दातमध्ये पहिल्या वेतामध्ये मित्रांनो जनत असते. तसंच त्याच पद्धतीने मित्रांनो तुम्हालाही सांगितलं जातं, या पाठी घेऊन गेल्यावर तुम्ही आता रात्री काही लोकांनी ज्या पाठी घेतल्या तर दादांनी त्यांनाही सांगितलं की तुम्ही आता पावसाळ्याच्या तोंडावरती म्हणजे जूनमध्ये सुरुवातीला तुम्ही बोकड सोडा, मग तेव्हा त्या शेळ्या भरवा, तो कालावधी मित्रांनो चांगला असतो. आता तुम्ही बघू शकतात टोटल 41 पाठी आहेत आपल्याकडे.
हा.
41 पैकी मित्रांनो काल 14 दिलेल्या आहेत, हां आज 2 दिल्या म्हणजे 16 पाठी गेल्या.
हा दोन दिले, हा दोन गेले.
तर आता मित्रांनो खाली एवढ्या पाठी तुम्हाला बघायला भेटतात, तुम्ही बघू शकता. आता काल गाडी आली तेव्हा मित्रांनो भरपूर पाठी या भुक्या होत्या म्हणून पाय तशा लक्षात बसत नव्हत्या, आज थोड्याफार चरल्या आहेत. तुम्ही बघू शकतात पाठींची क्वालिटी बघा तुम्ही, आज तुम्हाला क्वालिटी बघायला भेटते मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. सगळ्या मित्रांनो आदत आणि दोन दात तुम्हाला बघायला भेटेल, एकही तुम्हाला चार दात बघायला भेटणार नाही, सगळ्या दोन दात आहेत. आणि सगळ्या मित्रांनो तुम्ही आता यांना जर घेऊन गेले, तुमच्याकडे बिटलचा बोकड असेल किंवा इतर कुठल्या दुसऱ्या जातीचा बोकड असेल तर तुम्ही त्याच्याने यांना भरवून दुसरं प्रोडक्शन मित्रांनो चांगलं तुम्ही काढू शकतात परत. आणि जर तुम्हाला काठेवाडीत लागत असेल तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला काठेवाडीचा बोकड देखील हे उपलब्ध करून देतील. तसं तुम्हाला ते पण भेटू शकतं. पण बरेच लोक मित्रांनो अशा पाठी घेऊन बिटल बोकड करणं भरत असतात, तर अजून मित्रांनो चांगलं क्वालिटीमध्ये चांगला फरक पडत असतो. हे बघा तुम्ही बघू शकतात, तर क्वालिटी वगैरे एक नंबर. टोटल आता किती असतील या? 24 आहेत का? 25. हां, तर टोटल मित्रांनो आहे 24-25 पाठी आहेत, तुम्ही बघू शकता. धावान पूर्ण बांधलेले आहेत, अजून 3-4 तर सुटलेले आहेत. याच्यात या काही आदत असतील ते काही आहेत, त्या मोठ्या 2-2 दात झालेल्या आहेत. तर मित्रांनो आजही बोकड सोडलं तर लागतील, पण तुम्हाला एकच सल्ला असतो की तुम्ही ह्या शेळ्या या पाठी जूनमध्ये भरवा, जेणेकरून असं उंच पूर्ण मोठं माप येईल. सोडा. काय असेल या पाठींच्या किमती वगैरे काय असतील आता?
सांग. सांगतोय
आता किती घेतल्यावर काय किंमत लागेल?
भाऊ 10 जर घेतल्या तर 11 11.5पर्यंत देऊन टाकू आपण.
हां बरं
बाकी एक दोन घेतलं 12 13 12 13.
बरं बरं,
आणि पुढे घेतल्या.
आणि पूर्ण घेतल्या तर देऊन टाकू हिसाबाने.
हिशोबाने देऊन टाकशील पूर्ण टोटल 24 पाठी.
हो.
मित्रांनो ठीक आहे, आता त्यांनी सांगितलंय एका शब्दावर कुठला व्यवहार होत नाही. समोर या, क्वालिटी बघा. टोटल घेतल्यावर मित्रांनो कुठेही फायदा होतो, संपूर्ण माप घेतल्यावर फायदा होतो तुम्हाला. हलक्या भारीमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला क्वालिटीचे भेटून जातात. तुम्ही बघू शकता त्यामध्ये लांब कान्या फापडा मोठ्या लापरा पानाच्या
तो घेतल्या ना बरं का भाऊ, तो घेतल्या 10 पाहिजे, 10 500.
हां सगळ्या घेतात 10,500 ना, बरोबर.
10.5 ना.
आणि मित्रांनो आता तुम्ही म्हणशाल की त्या बाकी पाठी यांनी काल 10 200 दिल्या, पण मित्रांनो त्यांनी 10 शेळ्या पण घेतल्या होत्या, म्हणून त्यांची टोटल पट्टी जी होती टोटल 3.5 लाखाचा माल मित्रांनो त्यांचा झाला होता, म्हणून त्यांना कुठं पाठीमध्ये सवलत दिली होती, म्हणून त्यांच्या 10 शेळ्या आणि टोटल 16 पाटींचा सौदा होता, पण मग थोडे पैसे कमी पडले म्हणून त्यांनी 2 पाटी सोडल्या होत्या.
हा.
तर मित्रांनो जर तुम्ही संपूर्ण घेतलं तर तुम्हाला 10 10.5पर्यंत ह्या टोटल पाठी 24च्या 24 घ्यायला भेटतील मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
टोटल पाठी पण आहेत आणि ज्या शेळ्या बांधून दाखवल्या त्यांच्या काय किमती असतील 10 घेतल्यावर?
त्यांची किंमत आहे ना 18 19, 18 19.
18 19 10 घेतल्यावर. हा.
10 घेतल्यावर.
बरं मित्रांनो, 18.
10 बकरी आणि 10 पाटी घेतल्या, मग आपण हिशोबाने करून घेऊ. जसं काल व्यवहार झाला ना तसं व्यवहार आपण इंच बी करून टाकू.
बरोबर.
10 बकरी आणि 10 पाटी.
10 बकऱ्या 10 पाठी.
तर 10 200 दिले ना, या 10 देऊन टाकू पाटी.
बरोबर.
9.5 देऊन टाकू.
बरोबर.
10 बकऱ्या घेतल्या तर.
10 बकऱ्या घेतल्या तर.
हो.
बरोबर. तर मित्रांनो, असा व्यवहार असतो हा. काल त्यांनी जे घेतले 10 शेळ्या पण घेतल्या आणि 16 पाटीचा सौदा होता. नंतर 2 त्यांच्या पैशांमुळे कमी झाले तर 14 धरू. तर त्यांना सोयीस्कर किंमत लागली होती मित्रांनो. सकाळपासून त्या कस्टमर यांच्या नावावर थांबलं होतं, म्हणून कुठेतरी गाडी लेट झाली म्हणून त्यांना पण तुमच्याशिवाय कुठे गेलेच नाही.
ते लोक कुठे गेले ते आपल्याशिवाय.
पूर्ण चाळीसगावमध्ये बसून राहिले ते, पण कुठे गेले नाही.
हा, रात्री.
12 घंटे पहिले.
हो ना, हो ना, 12 घंटे बस.
6 ते 6.
बरोबर. मित्रांनो, गाडी कधी कधी ट्रॅफिक असते, काय म्हणजे अडचण येऊन जाते सांगता येत नाही. पण समोरले पण बसले आणि त्यांना पण नाराज केले नाही मित्रांनो. त्यांना चांगल्या किमतीत शेळ्या दिलेल्या आहेत, काही हरकत नाही. तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही नंबर दिलेला आहे तुम्हाला, तुम्हालाही चांगल्या योग्य भावात दरात तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आणि पाठी घ्यायला भेटतील. मोबाईल नंबर दिलेला आहे, आत्ताच कॉन्टॅक्ट करा. कारण की मित्रांनो चांगली क्वालिटी जास्त दिवस राहत नाही. बऱ्याच लोकांचे तुमचे मला कॉल होते पाटींसाठी. मित्रांनो, पाट म्हटल्यावर मित्रांनो हा वाढता पैसा आहे. कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुमचं एका शेळीच्या याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला 2 पाठी घ्यायला भेटतील. म्हणून तुम्हाला पाठी जरी घेता आलं पाठी घ्या, आणि मोठ्या शेळ्या घ्यायच्या असतील मोठ्या शेळ्या पण घ्या.